हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करून स्पर्धेला सुरुवात. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस कर्जत जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे होणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी ठाणे जिल्हा व पालघर जिल्हा संयुक्त कुस्ती निवड चाचणी स्पर्धा दोन हजार पंचवीस आज रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी विवेकानंद नगर मैदान, वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे सकाळी दहा ते सायंकाळी सात या वेळेत ठाणे जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने शहापूर तालुका कुस्ती संस्था आणि स्वामी विवेकानंद नगर सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद खजिनदार सुरेश पाटील, भिवंडी तालुका कुस्ती संस्था अध्यक्ष श्रीधर पाटील, ठाणे जिल्हा कुस्ती संस्था खजिनदार प्रल्हाद पिशेकर, ई पी एल लिमिटेड कंपनीचे एच आर हेड कमलाकर जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात भोलेनाथ शिवशंकर यांच्या भव्य प्रतिमेचे पूजन शहापूर तालुका कुस्ती संस्था कार्याध्यक्ष जयराम चंदे तसेच शहापूर गझालीचे संपादक संजय भालेराव यांच्या हस्ते करून करण्यात आली. यावेळी पवनपुत्र हनुमान, रयतेचे राजे कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज व गणेश मूर्तीचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते व उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद खजिनदार सुरेश पाटील, प्रल्हाद पिशेकर, ई पी एल लिमिटेड कंपनीचे एच आर हेड कमलाकर जाधव, ज्येष्ठ पत्रकार संजय सुरळके, वासिंद ग्रामपंचायत माजी उपसरपंच राजेंद्र भेरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते रवींद्र चंदे, सेवानिवृत्त नायब तहसीलदार शाहू जाधव, ग्रामपंचायत सदस्य प्रवीण सोमासे, युवा सेना अध्यक्ष मोहन कंठे, माजी जिल्हा परिषद सदस्य काळूराम धनगर, नितीन थिटे, राजेश वेखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व पंच व परीक्षक यांना टी शर्टचे वाटप करण्यात आले. ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा ही मातीतील कुस्ती व मॅटवरील कुस्ती या दोन्ही प्रकारात कुमार गट तसेच विविध वजनी गटात सुरू करण्यात आली असून कुस्ती रसिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश दामोदरे यांनी केले, तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक ठाणे जिल्हा कुस्ती तालीम संघ सचिव प्रकाश गोंधळी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजक स्वामी विवेकानंद सेवाभावी संस्था अध्यक्ष यशवंत अमृतकर, कार्याध्यक्ष नंदू भोसले, उपाध्यक्ष अविनाश पाटील, सचिव प्रभाकर गोळे, सदस्य जिजाराव जाधव, संतोष तावडे, अनंत लगड, विजय विशे, निवृत्ती करवंदे, नाना चौधरी, सुभाष चौधरी, अनिल जाधव, उदय जाधव व सर्व रहिवासी स्वामी विवेकानंद नगर, तसेच शहापूर तालुका कुस्ती संस्था कार्याध्यक्ष जयराम चंदे, उपाध्यक्ष हरिचंद्र डिंगोरे, सचिव गणेश काठोळे, खजिनदार साईनाथ तरणे, सदस्य सदाशिव सातवी, प्रणीत गोंधळी, प्रशांत गोरे आदींनी विशेष मेहनत घेतली.
कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं तर दादांच्या वतीने, सुरेश दादांच्या वतीने आणि या ठिकाणी स्टेजवर बसलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या वतीने मी असं जाहीर करतो की या ठिकाणचं उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये कुस्ती हे जे काही नाव आहे हे संपूर्ण जगामध्ये आहे. हा जागतिक खेळ आहे. आपल्या देशामध्ये खेळला जातो, आपल्या राज्यामध्ये खेळला जातो. आपण पाहिलं असेल की कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांमधील खेळाडूंची मक्तेदारीच असावी असं कोणालाही वाटत नाही. तर हा खेळ आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा रुजावा आणि ठाणे जिल्ह्यामधील खेळाडूंनी राज्य, देश आणि जागतिक लेवलला हा खेळ खेळून आपल्या या ठाणे जिल्ह्याचं नाव लौकिक करावं अशा या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि संपूर्ण स्टेशनरी नरेंद्र पाटील साहेबांनी आणलेली आहे आणि विनामूल्य आणलेली आहे.
कुस्ती स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. पंच म्हणून Yuvraj Patil, Maharashtra police N I S coach हे पाहत आहेत. आखाडा प्रमुख म्हणून आंतरराष्ट्रीय पंच विकास पाटील आणि त्यांच्यासोबत टाइम किपर म्हणून देविदास पाटील.
सतीश म्हात्रे.
यापुढे होणारी कुस्ती एकावन्न किलो वजन गट उमंग बोबडे विरार रेड कास्टूम मध्ये तयार राहायचे आणि रुद्र भोईर बरुडे ब्लू कास्टूम मध्ये तयार राहायचे.
अविनाश पाटीलला भेटा.
त्यानंतर दक्ष कारभारी सोनाले रेड कास्टूम, नमन म्हात्रे कोनगाव ब्लू कास्टूम. या
सुंदर झोळी डाव मारलेल्या झोळी.
उत्कृष्ट असं खेळाचं प्रदर्शन आपल्या समोर केलं जाते. डोळ्याचे पारणे फेडणारं.
त्यांनी आपल्याला टी शर्ट प्रदान केलेले अविनाश पाटील, सतीश म्हात्रे भेटा.
यानंतर
हजारी नारायण हा पेलवान विजय झालेला आहे. अभिनंदन विजय पेलवान.
जोरदार सतीश माते ते पाचशे रुपयाचं बक्षीस वितरण करायचं असेल ना, हा पाठवा इकडे, तिथेच करा.
सूरज हजारी नारायण यांनी स्टेजकडे यायचे, तसेच ओमकार जाधव चौधरपाडा यांनी सुद्धा यायचे. विजय आणि पराभूत झालेला खेळाडू दोन्ही तीनशे दोनशे
या ठिकाणी वासिंद ग्रामपंचायतीचे धडाडीचे कार्यकर्ते राजेंद्र भेरे, माजी माजी उपसरपंच, मला वाटतं ह्या ठिकाणी आपल्याला स्टेज कमी पडेल आणि पाहुण्यांची वर्दळ सुरू झालेली आहे आणि कुस्तीचा मन मुरादपणे आनंद
सदर
देण्याचा आणि वाटण्याचा आणि घेण्याचा आपण लाभ घ्यायचा आहे, लक्षात घ्या. म्युझिक थांबवा, म्युझिक थांबवा.
सुंदर असे दोन्ही पेलवान डाव
राजेश वेखंडे, राजेश वेखंडे आपण स्टेजवर या. राजेश वेखंडे, नितीन थेटे आपण पण स्टेजवर या. असा स्टेज लावलेला आहे की तुम्हाला मातीवरचा आणि गादीवरचा कुस्त्यांचा आनंद घेता येईल. राजू वेखंडे आपण स्टेजवर या प्लीज.
गुड. सदर झालेल्या कुस्तीमध्ये उमंग बोराडे विरार हा पेलवान विजय झालेला आहे. उत्कृष्ट निर्माण केलेला आहे, त्याच्यामध्ये जाऊन आपण ड्रेस चेंजेस करू शकता. आणि माती
सतीश म्हात्रे आपण थोडासा कार्यक्रमाचा पुढचा
Lucky Patil Gove, sorry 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 sorry
मी चालू कुस्तीनंतर दामोदर सरांना विनंती करणार आहे की आलेल्या पाहुण्यांचं
Lucky Patil Gove red costume आणि क्रिश पाटील सोनाले.
आपण स्वागत करायचं आहे. काही मान्यवर अजून प्रेक्षकामध्येच उभे आहेत, त्यांनाही विनंती आहे की कुस्तीचा आनंद घेता घेता आपण इकडे या. सर्व प्रेक्षकांसाठी आणि खेळाडूंसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे आणि बरोबर ऊन तापल्यानंतर आपण कुस्त्यांना थोडासा विश्राम देणार आहोत आणि पुन्हा संध्याकाळी साडेतीन वाजता कुस्त्यांचा आनंद घेण्यासाठी.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.